राम राम मंडळी. मंडळी आता पडलेला आहे भरपूर पाऊस आणि पावसाळ्यामध्ये प्रत्येक व्यक्तींनी रानभाज्या ह्या खाल्ल्याच पाहिजे. देवाने दिलेल्या आणि निसर्गाने दिलेल्या ह्या रानभाज्या असतात. तर मंडळी ही एकदा भाजी बघून घ्या तुम्ही, किती हिरवेगार शेंड्या आहे भाजीचे आणि सर्व खाली ज्या काड्या आहेत ना त्याला बी आलेला आहे, हे बघू शकता. आणि भरपूर भाजी उतरलेली आहे शेतात.
खुडून खुडून नेलेली आहे अगोदर.
हो मंडळी, ही भाजी आपल्याला का बरं खायची आहे, कारण की ह्या भाजीमध्ये सर्वप्रथम जास्त घटक आहेत. इतर भाज्यांपेक्षा ह्या भाजीमध्ये सर्वात जास्त घटक आहे. एक नंबर घटक कोणता येतो, ह्या भाजीमध्ये सर्वात जास्त लोह घटक आहे. अक्षरशः पंचवीस टक्के लोह घटक आहे, दहा टक्के कॅल्शियम आहे आणि पाच टक्के फॉस्फरस आहे आणि तीस ते बत्तीस टक्के ह्या भाजीमध्ये खनिज आहे. खनिज म्हणजे आपल्या शरीरासाठी खनिज उत्पादन करणाऱ्या पेशी भरपूर महत्त्वाच्या असतात, म्हणून तर ह्या भाजीमध्ये खनिज घटक जास्त आहे. आणि ह्या भाजीचं नाव आहे मंडळी तांदुळक्याची भाजी. ह्या भाजीला बी भरपूर येतं आणि ह्या भाजीचं बी आम्ही साठवून ठेवत असतो घरात. जसं की पावसाळा पाऊस सुरू झाला का ही भाजी भरपूर प्रमाणात उगते, पण उन्हाळा आला का उन्हाळ्यात भाजी सर्वप्रथम आपल्याला भेटत नाही, तर आम्ही या भाजीचं बी साठवून ठेवतो घरी आणि उन्हाळ्यात सुद्धा बी टाकतो आणि ह्या भाजीचं नेहमी सेवन करत असतो. आपलं लघवीचे विकार जे असतात ना टोटल नाहीसे करण्याचं हे काम तांदुळक्याची भाजी करत असते. आणि जेवढ्या आपल्या शरीरात घातक घातक जे विष पदार्थ असतात ते विष पदार्थ बाहेर टाकण्याचं काम सुद्धा ही तांदुळक्याची भाजी करत असते. ही भाजी आहे ना जास्त महिलांनी खात जा, महिलांच्या शरीरासाठी फार उपयुक्त भाजी आहे. मी त्याचं कारण का बरं सांगतो असं, पूर्वी आहे ना पूर्वी का महिला शेतामध्ये काम करायच्या. आमचे आई वडील आजी आजोबा सुद्धा सांगतात आम्हाला, महिला शेतात काम करायच्या, दिवसभर खुरपायच्या, तर सगळा सगळं खुरपणं त्यांचं गुडघेवर असायचं, म्हणजे टोटल गुडघेदुखीचा त्रास. पण त्या महिलांना कधीच गुडघेदुखीचा त्रास झाला नाही. त्याचं कारण असं, प्रत्येक महिला ही शेतात काम करत असताना दुपारी जेवणाच्या टायमाला ही तांदुळक्याची भाजी तोंडी लावत असायच्या. दररोज नित्यनियम असायचा पूर्वीचा, पाथरीची भाजी असू द्या, तांदुळक्याची भाजी असू द्या, महिला ह्या दररोज अशा कच्च्या भाज्या आहे ना जेवणासोबत खायच्या. त्यामुळेच मंडळी महिलांची तब्येत ही पूर्वीच्या काळी खूप सुंदर आणि खूप निरोगी राहायची. आणि जास्त करून जर आपल्या चेहऱ्यावर जास्त मोठ्या मोठ्या पुळ्या येत असतील, असे डाग धब्बे येत असतील, जसे नायटे वगैरे आता पहा खजू ख खरूज म्हणतो आम्ही आमच्याकडे, हाताला पायाला तोंडाला कुठं येत असतात डाग वगैरे, तर ह्या भाजीचं जर तुम्ही सेवन कोणत्या प्रकारात करायचं आहे, याचा रस काढायचा आहे, वीस ते पंचवीस पानं घ्यायची, पाटेवर वाटायची आणि त्याचा रस आहे ना आपल्याला सकाळी सकाळी प्यायचा आहे किंवा झोपताना एक चमचा प्या तुम्ही, तुमचं शरीर एकदम असं चकाचक दिसन, एकदम क्लीन होऊन जाईल शरीर. इतके या तांदुळक्याच्या भाजीचे फायदे आहेत. जे जुने माणसं असतात ना त्या जुन्या माणसांचं ऐकायचं आणि मगच अनुभव सांगायचा. आता ह्या जुन्या काळातल्या आपल्या आजी आजोबा पंजोबा ह्या भाजीचं भरपूर सेवन करत असायचे. तर आमच्या आजी आजूकसुद्धा आम्हाला दररोज शेतामध्ये अशा भाज्या लावायला लावती आणि दररोज भाज्या खायला सांगती, कारण की जुनी पद्धत आपल्याला ही टिकून ठेवायची आहे. तर चला आता बोलता बोलता मी भरपूर भाजी खुडली, तर आता सर्व भाजी खुडून घेऊया आपण अशीच. तर मंडळी आपल्या शेतामध्ये ना भरपूर ठिकाणी भाजी आहे, कुडं मुडं कुडं मुडं ती भाजी सर्व आपण काढून घेऊ. भाग्यश्री, मी भाजी काढून घेतो. हा, हे बघा, अशी आपल्याला खुडून घ्यायची भाजी. मंडळी आता भरपूर शेतातून भाजी आणलेली आहे आणि मी ही भाजी आहे ना उपटून आणलेली आहे मुळासकट. तुम्ही भाजी आहे ना ही खुडून जरी घेतली ना भाजी तरी चालतं, ती परत फुटती, म्हणजे आपल्याला परत परत एका भाजीपासून आपल्याला भाजी भेटती. मंडळी बघू शकता आपण भाजी भरपूर प्रमाणात घेतलेली आहे, चांगली हिरवीगार लुसलुशीत भाजी आहे. तुम्ही लहान असताना ह्याच भाज्या खायच्या जास्त?
हा.
भाग्यश्री, आपण आहे ना आज आपल्या आईच्याच हाताने भाजी बनवूया.
काय हो? बरं बरं चालेल ना.
हो, आपल्याला या भाजीचे फक्त पानं पानं घ्यायचे का
हो, अशी शेंड्या घे, काड्या घे.
ताई? फक्त असं शेंडा घ्यायचा का?
हा, शेंडे शेंडे घे.
बरं बरं, नाही तर मग मी भरपूर भाजी आणलेली आहे, नुसते पानं पानं घेऊया आपण.
नाही, पानं प ते इरगळून जाते पाण्यात.
हा हा, म्हणजे काड्या बी थोडं सगळं घ्यायचं शेंड्या शेंड्याचं.
असे का काड्या बी सगळं घ्यायचं. हे उगं पाऊस पडाना नाही तर ह्या भाजीला किती क बी ऊत येतो.
हम्म, ह्या वर्षी पाऊस थोडा कमीच आहे ना.
पाऊस कमी आहे ना, त्याच्यामुळं ती भाजीच कुठं सापडाना.
हम्म, मंडळी भरपूर पाऊस पडला होता, भरपूर रानभाज्या उगल्या, पण थोडासा पाऊस कमी प कमी झाला ना, त्याच्यामुळे थोड्याशा रानभाज्या सुकलेल्या आहे.
पण सुकून गेल्या.
आता शेतामध्ये पाणीचं पाणी चालू असतं पिकाला, आणि ही भाजी अशी आहे जिथं ही भाजी एकदा उगते ना त्याचं भरपूर बी पडतं आणि दुसऱ्या वर्षी पण उगते भाजी.
बी पडत ना.
आई ना, आई मी या भाजीचं भरपूर बी साठवून ठेवलेलं आहे बरं का.
हा हा, टाकू ना आपण.
हो.
भेटतच नाही, लोक फवारे मारित्या ना, त्याच्यामुळं ती हे होऊन जाते.
हम्म. आणि आई आजकाल कसं झालेलं आहे, असं कोबू, फ्लावर, वांगे याच्यावर प्रचंड फवारे आहेत ग.
तिथे तर खाऊच नाही.
मंडळी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जास्त करून पावसाळ्यामध्ये जेवढ्या रानभाज्या उगतात ना तेवढ्या तुम्ही खात जा. तुमच्या घरात लहान लेकरं बाळं असतील त्यांना पण खाऊ घालत जा, हो नाही?
हो ना. हे छोट्या मुलांना या भाज्या पाल्या खाऊ घातल्या ना, त्यांचं रक्त आतापासून शुद्ध राहतं, शुद्ध.
हम्म. हा, आणि ह्या भाजीने रक्त जास्त वाढतं ना.
तांदुळक्याची भाजी आहे ना, लहान छोटे बाळं जर तापले ना, तर असं दोन चार पानं चुरगळायचे, त्याचे दोन थेंब काढायचे आणि लहान्या छोट्या बाळाला द्यायचे.
हां हां हां, ताप कमी होतो त्याने.
त्याचा काम ताप उतरतो. आपल्याला जर उन्हाळी लागली, लघवीला जर आग होत असली, जळजळ होत असली, तर ही भाजी आवर्जून आणायची आणि त्याला मिठात करायची फक्त.
हां हां हां
नाही कोणाला भाजी खायला भेटली, इतके मोठे जर नाही सापडली, थोडी सापडली तर मग आणायची आणि त्याचा रस वाटायचा, पाट्यावर वाटायचा आणि तो रस पिऊन घ्यायचा.
हां हम्म. त्याने काय होतं, अजिबात लघवीची जळजळ नाही होत,
लघवीची जळजळ नाही होत, आग नाही होत, उन्हाळ उन्हाळे उतरते.
म्हणजे उन्हाळीच उतरती बा डायरेक्ट नाही का?
पहिले आमच्या आयांनी आम्ही हेच खाल्लेलं आहे रानभाज्या बाबू.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याला रानावनातच हिंडावं लागत तेव्हा भाजी भेटती ही.
आई, तुमच्या काळात बटाटे पण नव्हते ना?
नाही नाही, आम्ही भाजीपाला फक्त रानात गेलं का भाज्या आणायच्या.
हम्म हम्म म्हणजे बटाटे नव्हते.
बटाटे नाही, कोबू नाही, फुलवर नाही, तसलं काहीच नाही.
आणि मग सगळ्यात जास्त तुम्ही रानभाज्या कुठल्या खाल्लेल्या आहे? सराट्याची भाजी ते भरपूर ना?
सराट्याची भाजी, तांदुळक्याची भाजी, कुंदराची भाजी, फांदीची भाजी, या असल्या भाज्या आणायच्या आणि खायच्या.
हम्म
आणि त्याला काही शेंगदाणे भेटत नव्हते, तेल मीठ टाकायचं आणि मिरची लावायची का खायचं.
हम्म बरोबर आहे ना. मंडळी, आमच्या आईचं वय आहे ना पंच्याहत्तरच्या पुढं आहे आणि आमच्या आईची आई सुद्धा आहे.
माझ्या आईला अजून कशाची गोळी माहीत नाही, हे अशी भाजी आवडती तिला.
सर्व रानभाजीची ओळख आहे आईला आणि त्या भाज्याचे संपूर्ण फायदे माहीत आहे, कारण की आईची आई सुद्धा आहे.
भाज्या खा बिगर फवाऱ्याच्या.
हो, बिगर फवाऱ्याच्या, बिगर औषधाच्या, बिगर केमिकलच्या, बिगर रासायनिक मटेरियलच्या.
हो
आई, मी भाजी धुवून देतो तुला.
धो ना.
मंडळी, मस्त दोन पाण्यानी भाजी धुवून काढूया आपण. आई, भरपूर स्वच्छ निघली का भाजी?
स्वच्छ दोन पाण्याने धुतले स्वच्छच होती ती.
हम्म. आई, तेल टाकून घ्यायचं आहे ना?
तेल टाकी ना.
आता भरपूर भाजी आहे आपली, तर दोन पाळ्या तेल टाकू आपण. मस्त परतू परतू घ्यायची ना भाजी. काय मस्त कलर झालाय भाजीचा नोय आई.
आप आपली ही भाजी आहे ना, ह्या भाजीसारखं सत्व कशात नाही.
हम्म.
ते शिजायला काहीच टाईम नाही लागत तिला.
पाणी नाही टाकायचं अजिबात.
नाही नाही, अंगचंच पाणी राहतं त्याला, मीठ मिरचीचं.
हां हां. आता एवढ्याच मिठामध्ये शिजन ना भाजी.
खूप चवदार लागन. आज पाय माझ्या हातची भाजी खा तुम्ही.
हो ना.
असं शिकवावं लागतं पोरींला, ओळख करून द्यावं लागती. ह्या आपल्या रानभाज्या आहे ना, पोरींला कळाल्या पाहिजे, पुढच्या पिढीला कळाल्या पाहिजे कोणती भाजी आहे, कशी करायची, कशी खाऊ घालायची.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे.
भरपूर पाणी सुटलंय आता मिठाचं.
पहा किती पाणी सुटलं मिठाचं, त्याला पाणी टाकायची काही गरज आहे का?
अजिबात पाणी नाही टाकलेलं भाजीला. पंच्याऐंशी टक्के या भाजीमध्ये पाणीच असतं.
हम्म.
लई पण नाही टाकायचं, म्हणजे मुलं खातेत ना.
हो. एक चमच्याभर लाल तिखट टाकलंय.
आणि मंडळी, ह्या भाजीमध्ये ना शेंगदाण्याचा कूट जर तुम्ही टाकला ना, अतिउत्तम बरं का, खूप छान लागतो. आई, हे शेंगदाण्याचा कूट कुठला होता थोडा?
कुठला होता ना,
हम्म, ठोसरच ठेवू.
हा ठोसरच राहू दे.
मंडळी, मोठा खलबत्ता आहे आणि हे इतकं जड आहे ना, चार पाच वेळेस जरी असं केलं ना लगेच भुगा होतो. मग मिरच्या असू द्या नाही तर मग शेंगदाणे असू द्या.
एवढा टाकतो दोन चमचा,
हो टाका अजून थोडंसं.
अजून थोडा टाकू.
पोरांना आवडतं ना.
हम्म. दुसरं काही नाही आई, पण लहान मुलं मग आवडीने खात्यात भाजी नाही का?
हा हा
नुसती तेला मिठातली पण छान भाजी लागते बरं का ही खायला.
त्याला मिठातलीच खाते तर, पण आता लहान लहान बाळ आहे ना, ते शेंगदाणे कम नाही टाकल्या म्हणत्या ना, त्याच्यामुळं टाकायचे.
हम्म
तुम्ही दोघं जण जावा बापले का,
बरं बरं.
आणि चौकशी झाली मला सांग.
अण्णा धरा तुम्ही तो. मला दिली का ही? मंडळी, आईने भाजी बनवलेली आहे आता, आणि आपण भाजीची चव घेऊन बघूया. तुम्ही आठवणीने जेवायला बरं का. राम रामला द्या भाजी. अण्णा कसं काय झाली भाजी? मंडळी, अशी छान भाजी झालेली नाही बरं का, एकदम छान भाजी झाली, अप्रतिम भाजी झाली.
हो
अण्णा म्हणते भाजी लय चरचरीत झाली, चांगली झाली. मंडळी, तुम्ही पण अशा भाज्या बनवा बरं का, आणि आयुर्वेदिक भाज्या नित्यनियमाने खात जा. हप्त्यातून एकदा दोनदा या रानभाज्या अवश्य खात जा. मंडळी, पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा हजारो भाज्या उगतात नाही का.
हो हो
आपण जर थोडासा टाइम काढला ना आपल्याला हम्म पण आई एकदम चविष्ट भाजी झाली बरं का.
किती का भाज्या भेटा त्या झाली का?
हम्म
आता दुसऱ्या वेळेस आहे ना बागीश्रीला अशीच बनवायला लावायच्या.
हम्म
आता आपण कढई उतरून घेऊ, आता पाणी आटून गेलं,
बरं बरं. आईसाठी नक्की कमेंट करा आणि भाजी कशी झाली ती नक्की कमेंट करून कळवा बरं का. मंडळी, तुम्ही केलेली प्रत्येक टिप्पणी आणि प्रत्येक कमेंट आम्ही नेहमी वाचत असतो. मी आईला वाचून दाखवत असतो, वडिलांना वाचून दाखवत असतो आणि भाग्यश्री तर नेहमी टिपण्या वाचत असते. एक ना एक कमेंट भाग्यश्री आम्हाला एकदा दोनदा सांगत असते की कुठल्या ताईंनी कुठली कमेंट केली, कुठल्या दादांनी कुठली कमेंट केली. आम्हाला तुमची कमेंट आली ना खूप म्हणजे खूप आनंद वाटतो.
आनंद वाटतो. धर अजून भाजी तुला.
बर बस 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 बस. बरं काही रानभाज्यामध्ये जी मजा आहे ना ती कशातच नाही.
नाही नाही, अरे बापरे,
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. तर चला पुन्हा आणि परत अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया.
आ अच्छा येऊ. हा अंगाची भाजी खायच्या.
तोपर्यंत धन्यवाद.